माजी खासदार आणि शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या एका वक्तव्याने नवा वाद निर्माण झाला आहे. बांगलादेशपासून काहीतरी शिकावं, आपण आपल्या पंतप्रधानाला पळवून का लावू शकत नाही, असा सवाल त्यांनी काल अकोल्यात उपस्थितांना विचारला. राजू शेट्टी अकोला जिल्ह्यातील murtijapur येथे शेतकरी सहविचार सभेत बोलत होते. वाद वाढत असताना आज buldhana जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी यावर स्पष्टीकरण दिले. मंगळवारी murtijapur येथील शेतकरी सहविचार सभेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी म्हणाले की काल जन्माला आलेल्या बांगलादेशकडून आपल्या लोकांनी काहीतरी शिकावं. जर त्या देशातील लोकांनी त्यांच्या पंतप्रधानाला पळवून लावले असेल तर आपण असं का करू शकत नाही? या वक्तव्यावर कालपासून राजकीयांकडून टीका केल्या जात आहे. यावर आज buldhana जिल्ह्यातील shegaon आणि काटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेत यावर स्पष्टीकरण दिले. ते म्हणाले की जेव्हा सरकार जनतेच्या मनाविरुद्ध धोरण राबवते आणि ते थोपवण्याचा प्रयत्न करते त्यावेळी जनता बंड करून उठते. हे बांगलादेशच्या जनतेने करून दाखवले आहे. बांगलादेश सारखी वेळ आपल्यावर येऊ नये यासाठी वेळीच आवरायला पाहिजे असा इशारा देण्याच्या भावनेतून आपण बोललो असल्याचे ते म्हणाले. आपण स्थापन करीत असलेल्या आघाडीमध्ये कुणाकुणाला स्थान राहणार याबाबत विचारले असता शेट्टी म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या आघाडीसाठी वंचितचे प्रकाश आंबेडकर, प्रहारचे बच्चू कडू आणि मराठा आरक्षणावर लढणारे मनोज जरांगे यांच्यासह शेतकरी चळवळीतील इतर पक्षांसोबत बोलणी सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली.
जेव्हा सरकार जनतेच्या मनाविरोधात धोरण राबवतं आणि त्याच्यावर ते थोपवण्याचा प्रयत्न करतं, त्यावेळी जनता बंड करून उठते. हे उदाहरण बांगलादेशच्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे. ती वेळ भारतामध्ये येऊ नये यासाठी वेळीच सावरा अशा अर्थानं ते मी बोललो.